विक्रम गायकवाड हातवर करायचा आहे. सिद्ध नागेश तालीम मोहळगाव भोगबाबळगाव आणि शिवम दुधाळ बामणेचा हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंक्याचा पट्टा अशी खणखणीत कुस्ती लागते. कुस्ती बघण्या नाही का पापण्या मिटू नका, अतिशय वेगवान कुस्ती होणार. हा, आणि त्या कुस्तीसाठी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब कर्नावर यांच्याकडून कुस्ती जर निकाली झाली तर विक्रमच्या आणि शुभमच्या कुस्तीसाठी एक हजार. कुस्ती परत अजून निकाली. बाकीचे पंच बाजूला व्हा. हो थांबा विक्रम, विक्रम एक मिनिट थांबा. हो थोडं थांबा, आम्हाला पंच काय कुस्ती आहे. या ह्या विक्रम गायकवाडने परवा विदर्भात कुस्ती केली. तुमच्याकडून पाचशे रुपये, विलास शेठ यांच्याकडून विक्रमच्या कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस. चितपट झाल्यावर कुस्ती चितपटच होणार. हा, परवा विदर्भात या विक्रमची कुस्ती झाली, पैशाने पिशवी भरली होती, पिशवी. हो, हो. शबास, शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम गायकवाड सिद्ध नागेश तालमीचा पैलवान विजय झाला. टाळ्या करा.